हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आमच्या घरामध्ये चाललेलं आहे डेकोरेशनची तयारी. तर काय काय डेकोरेशन करायचं आहे ते चाललेलं आहे भरपूर. म्हणजे काय काय आमच्या अगस्त्याकडं गाड्या आहेत, काय भरपूर अशा गाड्या आहेत. तर म्हणजे जशा गाड्या आहेत ना तसंच म्हणजे त्यांनी थीम ठेवलेले आहे आणि त्याच प्रकारचा गणपतीसुद्धा त्यांनी ठरवलेला आहे. तर त्यामुळं कसं आहे, जसा गणपती जशी थीम आहे ना त्याच प्रकारे त्यांनी म्हणजे ते काय काय म्हणजे शहरी नमुना, तर त्याच्यामध्ये ना काय काय बनवलेलं आहे आणि अजून बनवायचं चालू आहे, अजून झालेलं नाही बनवायचं, तर थोडं बनवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. कसं आहे माहिती का, जेवढं आपण म्हणजे डेकोरेशनसाठी करू ना शोसाठी, तेवढं ते गणपती उठावदार दिसणार. आणि महत्त्वाचं म्हणजे आज या वर्षीचं जे गणपतीचं डेकोरेशन जे आहे ना, तर ते खास अगस्त्यचं गाड्यांवरती अवलंबून आहे असं आहे. म्हणजे अगस्त्याच्या गाड्या आहेत म्हणून तसं डेकोरेशन आहे असं म्हणलं तर चालेल. तर ते तुम्हाला बघायला मिळालं पूर्ण डेकोरेशन झाल्यानंतर, गणपती आल्यानंतर पुढचं डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळालंच माझ्या चॅनलवरती. पण आता सध्या जे चालू आहे ते तुम्हाला थोडंसं मी दाखवते. हे बघा, आता ही तयारी चालू आहे करायची. हे बघा, आणि हे बघा, हे पण आणलेलं आहे. ह्याच्यावरनं तुम्ही समजा की गणपती कसा असणार आहे आणि डेकोरेशनमध्ये काय असणार आहे, ह्याच्यावरूनच तुम्ही विचार करा. बघा तिकडं अजून कलर आहेत. सुनबाई लागली माझी करायला आणि आमचा अगस्त्य लागला आहे झोपायला, त्यामुळं हळूहळू चाललेलं आहे.
ते मागची राहिली की बिल्डिंग.
बिल्डिंग पण दाखवते. हे बघा, ह्या गाड्यांवरनं तुम्ही विचार करा की काय असणार आहे ते. बघा, भरपूर असं काय काय इथं पसारा, म्हणजे पसारा म्हणजे हे लागणारे साहित्य आहे. हा तुम्हाला असा पसारा वाटणार आहे, पण हे बघा, हे सगळं डेकोरेशनमध्ये असणार आहे. ह्याच्यावरनं तुम्ही विचार करा की काय असणार आहे आणि गणपती कसा असणार आहे आणि काय असणार आहे डेकोरेशन. अजून पूर्ण झालेलं नाही, पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला समजलंच ते. बघा, इथं ही बिल्डिंग थोडी अजून पण तयार झाली नाही, अजून तयार करायची आहे, चालू आहे करायचं. रंगरंगोटी. काय प्रतीक हे?
Hot glue gun.
हां.
Glue gun.
Glue.
आते आते लवकर आव.
नाही नाही, आता मग नाही.
सगळे चिटकूस तर राहणार नाही.
काय?
पुरणार काय? बघा, तिकडून बघा.
थांब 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 थांब. ठीक आहे, ठीक आहे.
बस की, बस की.
काय करत नाही.
इकडं फिरव बरं.
बंद करा ते, बंद करा बटन.
इकडं फिरव तशी.
धरा याला, बेस धरा, ते बाहेर यायला लागले.
ही कोल्हापूरमधील प्रसिद्ध वाडा मिसळ.
निळा करायला मारला असता, चालला असता.